आजरा शहरातील समस्यांची सोडवणूक 27 डिसेंबर पर्यंत करा, अन्यथा 28 डिसेंबरला उपोषणाला बसणार, अन्याय निवारण समितीचा इशारा. आजरा शहरातील रेंगाळलेल्या नवीन पाणीपुरवठा योजनेमुळे आणि जुन्या पाणीपुरवठा योजनेतील गळतीमुळे अनेक भागातील नागरिक पाणी टंचाईला सामोरे जात आहेत. यावर गांभीर्यानं पावलं उचलत 27 डिसेंबरपर्यंत प्रश्न सोडवावा, अन्यथा 28 डिसेंबर रोजी उपोषणाला बसण्याचा इशारा अन्याय निवारण समितीनं दिलाय. समितीनं आजरा नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांसोबत शहर आणि उपनगरातील समस्या सोडवण्यासाठी विस्तृत चर्चा केली. ज्या भागातील पाईपलाईन फुटल्यामुळे पाणीपुरवठा ठप्प झालाय, त्या ठिकाणी संबंधित ठेकेदारानं टँकरनं पाणीपुरवठा करण्याचं आश्वासन दिलंय. विशेषतः बळीरामजी देसाई नगर आणि समर्थ कॉलनी येथील पाणी प्रश्न 27 तारखेपर्यंत सोडवण्याचे ठोस आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिले. पाणी प्रश्नाबरोबरच महामार्गावरील पदपथांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी 2 दिवसात कारवाई करण्यात येईल. तसंच बाजारपेठेमध्ये शुक्रवारी व्यापाऱ्यांसाठी योग्य नियोजन करण्यात येईल, असंही प्रशासनानं स्पष्ट केलं. नवीन पाणीपुरवठा योजनेसाठी ठेकेदाराशी तातडीनं दूरध्वनीवरून संपर्क साधण्यात आला असून लवकरच गाव मीटिंग आयोजित करण्याचं ठरलंय. पाईपलाईन फुटल्यामुळं पाणी मिळत नसलेल्या नागरिकांनी अन्याय निवारण समितीशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, YB Chavan, Javed Pathan, Pandurang Savratkar, Jyotiba Rajgekar, Gaurav Deshpande, Dinkar Jadhav, Atul Patil यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.